या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
संतोषवाडी येथे राजेबक्षार उरूस मोठ्या भक्तिभावात साजरा. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज पूर्व भागातील संतोषवाडी येथील हिंदू मुस्लिम धार्मिक एकतेचे प्रतीक असणाऱ्या राजेबक्षार पीर दर्गा उरूस मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व नागरिकांनी मलिदा व साखरेचा नैवेद्य दाखवून मनोभावे दर्शन घेतले. सायंकाळी पीर दर्गा परिसरात मोठी गर्दी दिसून आली. आपापल्या नवसाप्रमाणे साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना माजी सरपंच श्री अरुण शिंदे म्हणाले,
एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मिरज पूर्व भागातील संतोषवाडी या गावामध्ये राजेबक्षार हा दर्गा आहे आणि या दर्ग्यामध्ये प्रत्येक वर्षी उरूस भरविला जातो. विशेष म्हणजे या गावात मुस्लिम समाजाचं एकही घर नसताना हा उरूस भरवला जातो. या उरुसाचं वैशिष्ट्य काय, तुम्ही काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मी शेतकरी न्यूज चॅनेलचं आभार मानतो की गेले कित्येक दिवस झाल्यापासून जवळजवळ मी आता एकोणपन्नास पन्नास वर्षाचा आहे, तेव्हापासून हा उरूस राजाबक्ष या राजेबक्ष यांचा उरूस नेहमी साजरा केला जातो. इथे आमच्या गावात एकही माणूस मुस्लिम समाजाचा नसतानासुद्धा सर्व एकत्र सर्व मंडळी, मग आमच्या गावात काही तीन हजार साडेतीन हजार लोकसंख्यांची जी व वस्ती आहे, लोकसंख्या आहे, ती सर्वच एकत्र येऊन ह्या राजाबक्षांचा उरूस नेहमी दरवर्षी आनंदाने साजरे करतात.
थोडक्यात सांगायचं काय, पूर्वीपासून हा उरूस गोडा उरूस असं त्याची प्रचलित आहे. आता अलीकडच्या काळात काय त्याला मांसाहारी नैवेद्य दिला जातो, ते साहजिकच आहे. बदलत्या काळामध्ये भक्तगण बदलतात, श्रद्धा बदलते, त्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये त्याला मांसाहारी नैवेद्य दिला जातो. या ठिकाणी मी एस टी न्यूज मराठीत सांगतोय, बाळासाहेब गुरव, संतोषवाडी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.